ईश्वर उवाच. मम रूपासि देवी त्वं त्वत्प्रीत्यर्थं वदाम्यहम्. लोकोपकारकः प्रश्नो न केनापि कृतः पुरा. शंकर म्हणाले, हे देवी, तू माझ्याशी एकरूपच आहेस. तू माझेच दिव्य रूपही आहेस. तुझ्यावर माझी प्रीती आहे आणि म्हणून तू प्रसन्न व्हावीस म्हणून मी सांगतो की असा लोकांवर उपकार करणारा प्रश्न म्हणजे लोकोपकारक प्रश्न यापूर्वी कधीही कोणीही केला नव्हता.